नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आज मी आपल्याला नांदेड शहरातला एक सुंदर दृश्य दाखवणार आहे. हा आहे भारताचा राष्ट्रध्वज. हा खूप उंच आहे, आपण पाहू शकता, खूपच अगदी खूप उंच आहे. तर जे नांदेडमध्ये लोक राहतात तर त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा की हा ध्वज नांदेड शहराच्या कुठल्या एरियात आहे आणि याला लावून किती दिवस झालेत आणि हे पाहू शकता जवळून आपल्याला त्या एरियात मी दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूप सुंदर हा दृश्य आहे, अतिशय सुंदर देखणं राष्ट्रध्वज अभिमानानं ह्या ठिकाणी उभा आहे, आपण पाहू शकता. आपण मला कमेंट करून नक्की सांगा हा कुठल्या एरियात आहे आणि किती फूट लांब आहे. हा जो पोल आहे खूप उंच आहे, तर हा किती फूट उंच असेल ध्वजाची आणि जे ध्वज आहे ते केवढा असेल आपण नक्की मला कमेंट करू शकता. पाहू शकता, मी एकदम जवळून दाखवायचा प्रयत्न करतो, दुरून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. खूप अभिमानाने डौलाने या ठिकाणी फडकत आहे भारताचा राष्ट्रध्वज. आपण मला कमेंट करून नक्की सांगा.